एकदम हे आहे ना ते.
क्रिस्टल क्लिअर आहे ना एकदम.
पाच महिने झाले त्याला.
असं ना.
पाच महिने, पाच पाच
त्याच्या मुलाखत घ्या तुम्ही इथे लोकांना तिकडे.
हा सर, पाणी.
सुनील भाऊ, आता हे नागावची पाणी पुरवठा योजना चालू आहे, पाईपलाईन आहे ना.
असं करा सोना, असं पाणी येऊन जाईल ते.
नाही, कसं कसं
इकडे पण जातं आणि खाली नाल्यामध्ये पुलाच्या खाली ते पूर्ण फुल भरलेलं आहे.
अरे पाईपलाईन पाणी बंद असेल ना आता म्हणून ते.
मेन सोर्स इथून आहे त्याचा. हे झाडाच्या मुळं आहेत ना, हा इथून आता एकदम जोरात निघतं.
मग आता पाईप बंद आहे.
धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तापी योजनेची पाईपलाईन येथे अजमेरा कॉलेजजवळ मोठ्या प्रमाणात लिकेज झालेली आहे व ह्या येथील पाणी ओव्हरफ्लो होऊन बिलाडी येथे जाते व त्या ठिकाणी एक बंधारा चक्क भरलेला आहे. या ठिकाणी माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी पाहणी केली. उन्हाळ्यामध्ये या शेतातील विहीर तुडुंब भरलेली आहे.
धुळे शहराला पाणी मिळत नाही याचं मुख्य कारण तुमच्या लक्षात आलं असेल की बिलाडीला जो पूर्ण बंधारा भरलेला आहे, काय उसळून वाहतं पाणी आणि या ठिकाणी पाईपलाईन फुललेली आहे, ही फुटलेली आहे बघ, फुललेली आहे आणि लोकांना काय गावामध्ये प्यायला पाणी नाही आणि इथे मात्र विहीर तुडुंब भरली आहे. एवढंच नाही, या नाल्याच्या काठावरच्या सगळ्या विहिरी भरलेल्या आहेत. काय चांगलं शुद्ध पाणी लोकांना भांडी भांडी धुवायला, कपडे धुवायला आणि शेतीला पण मिळतं. हे धुळे महापालिकेची आणि भाजपमधल्या भाजपच्या पाच वर्षाच्या व्यवस्थेत शासनाची लोकांना दिलेली बक्षीस.
पालिकेचं औषध
पडवेल
हे म्हणजे दाबणार
याचं काय होणार
म्हणून सांगतो मला ज्ञान आहे. आता आपल्याला माहित आहे ज्ञान किती त्याचं.
करण्याचं.
नाही. एक तर तापी योजनेमध्ये आणि पाझरा योजनेमध्ये गुणात्मक आणि तत्वतः काही फरक नाही. तापीमध्ये साडेचारशे हॉर्सपॉवरच्या मोटरी आहेत, ते अडीच हॉर्स हॉर्सपॉवर मोटर आहे काय. आणि आपल्या तापी योजनेचे दरमहा ऐंशी लाख रुपये बिल भरावं लागतं कमीत कमी, आणि याचं दरमहा चाळीस एक लाख रुपये भरावं लागतं काय. मग तुम्ही हे मिळवलं काय? हां, आणि हे अशाश्वत आहे. मला एक महिन्याचं लक्षात येईल की ही योजना पण पाण्याअभावी बंद पडायला लागली. तापी योजना शाश्वत आहे. तापी योजनेमध्ये पाण्याचा साठा आहे तो एका समुद्राप्रमाणे आहे आणि वर जी धरणं भरली काय तरच अक्कलपाड्यामध्ये पाणी येऊ शकतं. तापीमध्ये तसं नाही. काय तापीमध्ये पार विदर्भापासूनचं पाणी आहे काय. मग जे शाश्वत पाण्याचा स्रोत सोडून त्यांनी केलं हे केवळ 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 पैसे खाण्याचा उपयोग होता. मुळामध्ये कल्पना अशी होती की तिचे औषध आहे, औषध जे जोडलं बाहेर काढायचं काय त्या औषधमधलं पाणी पाझराच्या काठाने सरळ न्यायचं. एकच पंप करावा लागला असता आणि तो म्हणजे हनुमान जगरी जलशुद्धीकरण केंद्र, बाकी कुठे करावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा एवढा खोदत गेला आहे, तुम्हाला दाखवलं काय सगळा फिरून नागमोडी काय असं आहे, त्याची काही आवश्यकता नव्हती. तापी जर पाईपलाईन केली असती, आपल्या पाझरेमध्ये पाईपलाईन केली असती तर याचा निम्मा खर्च कमी झाला असता काय. आणि पाझरेमध्ये कोणी फोडायचं काही कारण नाही. आता मी तुम्हाला दाखवलं कशा रीतीने लोकांनी हे केलं. तर हा जो प्रकल्प आहे एवढा गाजावाजून केलेला हा प्रकल्प म्हणजे धुळेकर जनतेची गेल्या शंभर वर्षात झाली नसेल एवढी फसवणूक आहे. मला हे कळालं नाही की फेब्रुवारीमध्ये जे टेंडर एकशे त्रेपन्न कोटीचं होतं ते पंचवीस जुलैला एकशे त्र्याहत्तर कोटी झालं कसं? काय टेंडर त्याच्या आधीच किंमत वाढून टाकली तुम्ही. तर ही काय योजना धुळे शहराला दीर्घकाळ पाणी पुरवठा करणारी ठरू शकत नाही.
अण्णासाहेब, एक प्रश्न असा आहे, तुम्ही म्हणाले की तापी योजनेचं पाणी शाश्वत आहे, पण महानगरपालिका आणि पाटबंधारे विभाग यांचा आपसात समन्वय नाही आहे. एक दोन वेळा पूर आला की ते तापी नदीचं पूर्ण पाणी सोडून देतात. अनेक वेळा तापी नदीमध्ये महानगरपालिका बंधारा बांधते आणि त्यानंतर धुळेकरांना पाणी पुरवठा होतो. असं घडलेलं आहे याच्या आधी.
तुम्ही हे जे सांगताय ही गोष्ट बॅरेजेस व्हायच्या आधीची आहे.
नाही, आताही सोडून देतात ते. एक दोन पूर आले का पाणी सोडून देतात.
नाही, पाणी पुराचं पाणी सोडावं लागतं.
आणि पाणी सोडून द्यायचं असतं ते सप्टेंबरपासून भरायचं असतं.
काय ऐका, ही जी गो तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ही वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता तशी गरज नाही. आता इतकं पाणी आहे, एखाद्या लहान सा समुद्रा एवढं पाणी टाकू शकतो. काय
नाही, यापूर्वी आपली भूमिका अशी होती का तापी हे पाणी तिथनं उपसणे आणि पुरवठा करणे आर्थिकदृष्ट्या परवडणारं नव्हतं आणि पा अक्कलपाडा हे न्याय म्हणजे नॅशनल ग्रॅव्हिटीने महानगरपालिकेच्या हिताचं होतं.
ग्रॅव्हिटीने पाणी.
आता तो शाश्वत स्रोत आपल्या लक्षात आला.
अजून ऐका, माझं अजूनही म्हणणं आहे, पण पंपिंग करू नाही. काय तर तिथे जे आउटलेट आहे जैन वॉटरचं, त्या आउटलेटला जोडायला पाहिजे होता. काय किंवा जसं कोयना नदीमध्ये जर पात्रामध्ये हे केलं, भोग पाडलं, काही पाईपलाईन केल्या, अशा पद्धतीने करायला पाहिजे.
अन्न.
आणि एक दिवसात जर जायचं असेल तर रोज पन्नास एम एल डी पण करू शकतो. तो म्हणजे नकाळे तलावाची उंची वाढवणे. काय दुसरा जो आहे ते धुळे शहराची आज पाण्याची गरज ही अडीच एम सी एफ टी आहे, म्हणजे शंभर एम एल डी.